कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मांजरी उपबाजारात खोतीदारांच्या अटीशर्ती मान्य करत खोतीदार व्यापाऱ्यांना प्रवेश देण्याचे प्रशासनाने मान्य केलाय. खोतीदारांच्या मागण्या मान्य झाल्यानं बाळासाहेब भिसे यांनी आमरण उपोषण मागे घेतलंय. रयत शेतकरी संघटनेने आत्मदहन आंदोलन स्थगित केलं व विजयी जल्लोष करण्यात आला. मांजरी उपबाजारात ठेकेदार व्यापाऱ्यांना मज्जाव केल्यानं गेल्या 8 दिवसांपासून बाळासाहेब देसाई यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं, तर रयत शेतकरी संघटनेने आत्मदहन आंदोलन आयोजित केलं होतं. संचालक मंडळांनी निर्णय घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती सचिव राजाराम धोंडकर यांनी केली. खोतीदार व्यापाऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्यानं आंदोलन स्थगित करण्यात आलं, तसेच उपोषण आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव राजाराम धोंडकर, विभाग प्रमुख किरण घुले, रयत शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष ॲडव्होकेट रविप्रकाश देशमुख, सरचिटणीस अंकुश हंबीर, उपाध्यक्ष रामदास कोतवाल, उपाध्यक्ष हेमंत चौधरी, उत्तर महाराष्ट्र युवा अध्यक्ष अजय सावंत, पश्चिम महाराष्ट्राचे कायदे सल्लागार बबनराव गायकवाड, पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष महाडिक, सरचिटणीस तानाजी महाडिक, पुणे जिल्हा अध्यक्ष कल्पनाताई गव्हाणे, कार्याध्यक्ष अश्विनी कुंजीर, सरचिटणीस माधुरी वडघुले, हवेली संपर्क प्रमुख प्रियांका आतकिरे, हर्षवर्धन देशमुख, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, काँग्रेसचे ओबीसी शहराध्यक्ष प्रशांत सुरसे, जीवन जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे हडपसर अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, माजी सरपंच सचिन तुपे, उपसरपंच गोकुळ ताम्हाणे, पुरुषोत्तम कुंजीर यांच्यासह सर्व खोतीदार शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 8 दिवसांपासून भिसे यांचं उपोषण आंदोलन सुरू होतं. संचालक मंडळाने काही अटी टाकून खोतीदारांना परवानगी दिली होती, मात्र अटी जाचक असल्याने खोतीदारांनी त्यास विरोध केला. चर्चेतून खोतीदारांच्या अटी मान्य केल्या व त्यांना मांजरी उपबाजारात परवानगी दिली. याचे पत्र सचिव राजाराम धोंडकर यांनी दिल्यानंतर त्यांच्याच हस्ते ज्यूस पिऊन बाळासाहेब भिसे यांनी उपोषण आंदोलन मागे घेतलंय. यावेळी बाळासाहेब भिसे यांनी सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, शेतकरी संघटना व पाठिंबा दिलेल्या सामाजिक संस्थांचे आभार मानलेत. एकीकडे बाजार समितीचे सचिव आंदोलकांशी वाटाघाटी करत असताना संचालक सुदर्शन चौधरी इतर शेतकरी व्यापाऱ्यांना घेऊन मार्केटमध्ये घोषणा देऊन वातावरण दूषित करत होते. खोतीदारांना प्रवेश देताना त्यांना मार्केटमध्ये सुविधा व संरक्षण देण्याचं काम केलं जाईल, असं सचिव श्री धोंडकर यांनी सांगितलंय. गेल्या 8 दिवस आमरण उपोषण सुरू केलेल्या बाळासाहेब भिसे यांना मनोज जरांगे पाटील यांनी देखील दूरध्वनीवरून पाठिंबा दिला. तसेच विविध राजकीय पक्षाचे नेते, आजी माजी आमदार, पदाधिकारी व सामाजिक संस्थांनी भेटून पाठिंबा दिला होता. आंदोलनाची व्याप्ती लक्षात घेता संचालक मंडळाने निर्णय घेऊन खोतीदारांना परवानगी दिली. त्यामुळे अहिंसेच्या मार्गाने भिसे यांनी केलेल्या आंदोलनाचा विजय झाला.
खोतीदार शेतकऱ्यांवरती मांजरी उपबाजार आवारात बंदी केलेली होती, त्या बंदीचा निर्णय या ठिकाणी सचिव साहेबांच्या आणि मान्य संचालक मंडळाच्या माध्यमातून मला या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि एक सन्मानाने त्या ठिकाणी आम्हाला पुन्हा आतमध्ये घेण्याचं मान्य झालेलं आहे. त्याबद्दल मी बाजार समितीचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
कशा पद्धतीने परवानगी देण्यात आलेली आहे? समोर बघा.
मुळात हा निर्णय जो संचालक मंडळाने खोतीदार व्यवसाय बंद करण्याचा जो घेतलेला होता, तो काही शेतकऱ्यांच्या अडचणीमुळे तो घेतलेला होता. तो निर्णय साधारणतः 3 ते 4 महिने चालल्यानंतर तालुक्यातील किंवा शेजारील तालुक्यातील काही शेतकऱ्यांचा माल जे शेतकरी खोतेदारांना विक्री करतात त्या मालाच्या विक्रीमध्ये अडचण निर्माण झालेली होती. त्यामुळे त्याही शेतकऱ्यांचा बाजार समिती संचालक मंडळापुढे आग्रह होता की खोतेदारांना तुम्ही व्यवसाय करायला परवानगी द्या. आणि त्यानंतर संचालक मंडळाची मीटिंग होऊन काही नियम अटी घालून खोतेदारांना व्यवसाय करण्यास परवानगी दिली आहे. आता नियम अटी म्हणाल तुम्ही तर यांच्यावर एवढं बंधन का, तर याच्यामध्ये देखील बाजार समितीचा किंवा प्रशासनाचा संचालक मंडळाचा हेतू हा फक्त शेतकऱ्यांचं संरक्षण, त्यांना होणारी मदत या गोष्टीतून नियम अटी घातलेल्या आहेत की ज्या नियम अटी खोतेदारांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे मान्य केलेल्या आहे. त्यांच्या दृष्टीने सुद्धा शेतकरी हा त्यांचा अन्नदाता आहे, त्याच्यामुळे त्याच्या हिताच्या दृष्टीने बाजार समिती निर्णय घेते तर खोतेदारांनी पण या गोष्टीला सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे हे जे आंदोलन आहे ते आंदोलनकर्त्यांनी मागे घेतलेलं आहे आणि सामोपचाराने प्रश्न सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्याचं कल्याण हा मेन हेतू समोर ठेवून हे आंदोलन सध्या समाप्त झालं. विशेषतः या ठिकाणी ज्या प्रमाणात मार्केट डेव्हलप झालेलं आहे तर त्या प्रमाणात तिथे जागा कमी पडते आहे, त्याच्यामुळे काही बऱ्याचशा समस्या आहेत. पार्किंगची समस्या आहे, त्याचबरोबर स्वच्छ पिण्याचं पाणी आणि टॉयलेट दुरुस्ती वगैरे, त्याच्यामध्ये ऑलरेडी एक टॉयलेटची दुरुस्ती होऊन सुरू झालेलं आहे, दुसरे 2 टॉयलेटची दुरुस्तीची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचा बाजार समिती प्रशासनाचा प्रयत्न असणार आहे. हा जो निर्णय आहे ज्या नियम अटीच्या आधारे खोतेदारांना परवानगी देण्यात आलेली आहे, तर त्याप्रमाणे बाजार चालण्यासाठीची जी काही उपाययोजना आहे ती बाजार समिती प्रशासनाची जबाबदारी असणार आहे. त्यामुळे तो जो निर्णय झाला त्याप्रमाणे त्याच्यात पुढे व्यत्यय आला तर बाजार समिती प्रशासन त्याच्यावर योग्य ती आवश्यक ती कारवाई करेल.
बाळासाहेब भिसे यांचा संघर्ष हा फक्त खोतेदारांसाठी नव्हता, तर शेतकरी आणि सामान्य नागरिक या सगळ्यांसाठी होता. या आंदोलनाला माननीय नगरसेवक आबा तुपे असतील, प्रशांत सुरसे असतील, सचिन दादा तुपे असतील, आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी होतो. कारण हा निर्णय होणं हा सगळ्या जनतेसाठी गरजेचा विषय होता आणि तो आज या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल बाळासाहेबांचं आणि संचालक मंडळाचं आम्ही आभार मानतो आणि असे निर्णय घेताना सगळ्यांचा विचार करून निर्णय व्हावे अशी त्यांना विनंती.
त्या हवेली तालुका, दौंड तालुका, पुरंदर तालुका या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की खोतीदारांना या ठिकाणी चालू करावं खोतीदारी, कारण की शेतकऱ्यांचा माल शेतामध्ये पडून होता. आजही 3 रुपये 4 रुपयांनी सुद्धा शेतातला माल कुठलाही व्यापारी घेऊन येत नाही. गेल्या एक महिन्यापासून आमच्या शेतामध्ये माल तसंच पडून आहे. आज हा निर्णय योग्य झाला, चांगला झाला. मी सर्व संचालकाचं, सभापतीचं, सगळ्यांचा आभार मानतो की हा निर्णय त्यांनी आज योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने घेतला. कारण की हा निर्णय घेणं हा गरजेचा होता, कारण की त्यांना देखील कारखान्याचं इलेक्शन पुढे आलेलं आहे, त्याला अडचणी भरपूर येणार होत्या, म्हणून त्यांनी सुद्धा हा निर्णय योग्य घेतलेला आहे. आभार मानतो मी सर्वांचा आणि थांबतो.
त्या आंदोलनाची दखल घेऊन आज सर्व संचालक मंडळांनी आणि सचिवांनी जे आमच्या ज्या जाचक अटी आहेत त्या मान्य करून सर्व खोतेदारांना जे आतमध्ये घेतलं त्यांचं सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो आणि आम्ही हे उपोषण मागे घेतो असं जाहीर.
रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रदेश उपाध्यक्ष रामदास कोतवाल असेल, हेमंतराव चौधरी असेल, कल्पनाताई गव्हाणे असतील आणि या सर्वांनी जर शेतकऱ्यांचे जर मागण्या मान्य केल्या नाही तर आज खऱ्या अर्थाने आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता, परंतु यांनी सर्वांनी संचालक मंडळांनी आमच्या मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि आम्ही आत्मदहनाचा जो कार्यक्रम होता तो आम्ही रद्द केला.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.